सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये राज्यात 1.5 लाख पदे रिक्त आहेत. तर मित्रांनो, कोणत्या विभागात किती किती पदे रिक्त आहेत संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं शासनाकडून 50,000 पदे भरतीचे नियोजन आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भात ही अपडेट आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाप्रसंगी 75,000 शासकीय पदभरतीचे राज्य सरकारने जाहीर केले आहे नियोजन. तर 2 वर्ष कोरोनामध्ये विद्यार्थ्यांची वाया गेली. विद्यमान सरकारने 2 वर्षात तब्बल 1.25 लाख पदांची निर्मिती केली आहे. तरीही राज्यात 1.5 लाख पदे रिक्त आहेत. यात 50,000 पदभरतीचे नियोजन सुरू होत आहे. आणि बघा, सरकारच्या 43 शासकीय विभागांमध्ये अजूनही 1.5 लाख पदे रिक्त आहेत. विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी 50,000 पदभरतीचे नियोजन सुरू आहे. त्या अनुषंगाने शासकीय विभागातील रिक्त पदांची माहिती सामान्य प्रशासन विभागाने मागवलेली आहे. त्यामुळे लवकरच ही पदे भरली जाणार आहेत आणि त्यातही खाजगी संस्थांच्या माध्यमातून पदभरती केली जात असल्याचा आरोपही विद्यार्थ्यांकडून होत आहे. त्यामुळे शासनाने भरती प्रक्रिया MPSC मार्फतच करावी अशी मागणी होत आहे. कारण की आतापर्यंत भरपूर विभागांच्या परीक्षांचे पेपर फुटले आहेत. आरोग्यसेवक भरपूर भरपूर मित्रांनो, वनरक्षक, तलाठी, त्यामुळे तांत्रिक बाबी व पेपर फुटीसह अनेक कारणांमुळे भरती प्रक्रिया रखडली आहे. शासकीय विविध प्रकारच्या विभागांमध्ये पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असताना भरती होत नाही. त्यामुळे राज्यातील लाखो बेरोजगार तरुण आहेत. त्यामुळे रिक्त जागा भराव्यात. जे प्रशांत क्षीरसागर आहे, राज्य उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा संघटना, यांनी इथं मित्रांनो सवाल केलेला आहे. तर कोणत्या विभागात किती पदे रिक्त आहेत ते पण बघा. शासकीय विभाग पदे रिक्त आहेत तर इथं बघू शकता मित्रांनो, तलाठीची बघू शकता 4,644 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषदांमध्ये बघा 19,460 पदे रिक्त आहेत. आरोग्य गट क व ड त्यामध्ये 10,949 पदे रिक्त आहेत. पोलीस विभागामध्ये 17,540 पदे रिक्त आहेत. वन विभागामध्ये 2,339 पदे रिक्त आहेत. सहकार विभागामध्ये 309 पदे रिक्त आहेत. कृषी विभागामध्ये 2109 व नगर परिषदा 1782, वैद्यकीय तसेच संशोधन 5155, MIDC बघू शकता 802 पदे आणि राज्य उत्पादन शुल्क विभागात 511 अशी. सांस्कृतिक विभागात बघू शकता 39, पशुसंवर्धन विभागात 376, सांस्कृतिक व 39, MPSC 8,421, महापालिका 16,028 आणि तुळजाभवानी मंदिर संस्था 47, महाराष्ट्र न्यायवैद्य विद्या बघा न्यायवैद्य विभाग 125, नागपूर रुग्णालय गट ड 680, शिक्षक भरती 11,085 अशा एकूण 23,616 पद बघा 23,616 जी पदे आहेत ती रिक्त आहेत मित्रांनो बघू शकता. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असताना देखील सरकार भरती का काढत नाही असा सवाल उमेदवारांसोबत येत आहे, म्हणजे असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे आता नियोजन आहे की 50,000 पदे त्यांच्याकडून निघणार आहेत, तर सर्व विभागांमध्ये ही 50,000 पदांची भरती केली जाणार अशी आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे. तर बघा मित्रांनो, ही आता विधानसभा निवडणुकीमुळे आता आचारसंहिता वगैरे आहे, त्यामुळे आता हे नियोजन लवकरात लवकर होऊ शकतं आणि तुमची मित्रांनो पुढच्या महिन्यात ही भरती प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.